घरफोडीतील अट्टल गुन्हेगार गजाआड. शेगाव पोलिसांची मोठी कारवाई. सुमारे 9,86,000चा मुद्देमाल जप्त. शेगाव, जिल्हा बुलढाणा. शेगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करून पळून जाणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला पोलिसांनी शिताफीने अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 9,86,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई 28 एप्रिल रोजी करण्यात आली असून आरोपी शेख अहमद शेख समद, वय 36, राहणार आरास लेआउट, बुलढाणा यास अटक करण्यात आली आहे. फिर्यादी कमलसिंग किरतसिंग परिहार, राहणार विद्यानगर, शेगाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी शेख अहमद आणि त्यांचे साथीदाराने त्यांच्या शेजाऱ्याच्या घराचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. चोरी केल्यानंतर पळून जात असताना त्यांची टाटा टिगोर कार MH 48 BH 1205 रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाखाली धडकली. त्यावेळी एका आरोपी पकडला गेला तर दुसरा आरोपी पळून गेला. तपासादरम्यान अटक आरोपीने शेगाव शहर पोलीस ठाणे हद्दीतील सात वेगवेगळ्या घरफोडी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून चोरीसाठी वापरण्यात आलेली टाटा टिगोर MH 20 EJ 7078, दोन बनावट नंबर प्लेट, घरफोडीचे लोखंडी रॉड, तुटलेली कुलुपे, 15,000 रुपये रोख रक्कम तसेच इतर मोलाचा मुद्देमाल असून 9,86,250 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील व त्यांच्या पथकाने मोलाचे योगदान दिले. सदर आरोपी पोलीस कोठडीत असून त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता असल्याने तपास सुरू आहे. फरार आरोपी सय्यद शकील यांचा पोलीस शोध घेत आहेत. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजता फिर्यादी नामे कमल सिंग किरत सिंग परिहार, राहणार विद्यानगर, कलमाई शाळेजवळ, शेगाव यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की त्यांच्या घरी दुपारी 2 वाजता कुणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या खालच्या घरच्या समोरील दाराचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. तसंच शेजारी राहणारे देवलाल महादेव ढगे यांच्याही घरचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. हे प्रयत्न करत असताना त्या घरच्या लोकांनी आरडाओरडा केला तर ते इसम त्यांची कार टाटा टिगॉर, ज्याचा नंबर होता MH 48 BH 1205, याच्यातनं ते पळ काढत होते. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला खबर दिली. पोलीस स्टेशनची गाडी तिथे पोहोचताच त्यांनी पळ काढायचा प्रयत्न करत असताना त्यांची गाडी तिथल्या जवळच्या निंबाच्या झाडाला धडकली. ते धडकले असताना पोलिसांनी त्यातील एक इसमाला ताब्यात घेतले, परंतु एक इसम पळ काढण्यात यशस्वी झाला. तर ते कार ताब्यात घेतली असता त्या कारमधून बरंच साहित्य आम्हाला मिळालं. त्याच्यामध्ये दोन फेक नंबर प्लेट होत्या, तसेच घरफोडी करण्याचे अवजार होते, ज्याच्यामध्ये लोखंडी रॉड होते जे कुलूप तोडण्यासाठी वापरत होते. तसंच दोन तुटलेली कुलूप व 15,000 रुपये कॅश व काही दागिने त्याच्यातनं सापडले. त्या इस्माची जो इसम होता त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की इतर त्यांनी शेगावमध्ये इतर 5 घरफोडीमध्ये त्याचा सहभाग होता. त्याची विचारपूस केली असता त्याच्याकडनं इतर 5 गुन्ह्यातील घरफोडीतील मुद्देमाल आम्हाला हस्तगत करण्यात मदत झाली. त्याच्यामध्ये एकूण 9,86,250 रुपये एवढा पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. तर अशा प्रकारे शेगाव शहर पोलीस स्टेशन यांनी ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सर श्री विश्व पानसरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्टपणे ही कामगिरी केलेली आहे, जेणेकरून जे घरफोडी करणारे जे कुख्यात टोळी आहे यांना आपण जेरबंद करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. धन्यवाद.